KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
किनवट शहरात कुत्र्याचा संचार वाढला. खाजऱ्या कुत्र्यापासून लहान मुलांच्या आरोग्यास धोका. अनेकांना घेतले कुत्र्याने चावे, प्रशासन मात्र ढिम्म. किनवट शहरात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांच्या संख्येची भरमसाठ वाढ झालेली असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः शाळकरी मुलांना या कुत्र्यापासून धोका निर्माण झाला असून अनेक ठिकाणी नागरिकांना मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याचे प्रकार समोर येत आहेत. शहरातील गल्लीबोळात, चौकात कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी दिसून येत आहेत. नागरिक त्रस्त झाले आहेत. इतकेच नव्हे तर या कुत्र्यांना खाजेची बिमारी असल्याने आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण झालेला दिसून येत आहे. शाळा सुटण्याच्या व शाळेला जाण्याच्या प्रसंगी लहान मुलांना शाळेत जाण्याची भीती निर्माण झाली आहे. किनवटच्या नागरिकांनी वारंवार नगरपालिकेला तक्रारी केल्या असून प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. परिणामी कुत्र्याची संख्या वाढत असून नागरिकांचे दैनंदिन जीवन असुरक्षित बनले आहे. याविषयी नगरपालिकेने तातडीने ठोस निर्णय घेऊन मोकाट कुत्र्यावर नियंत्रण किंवा बंदोबस्त करावा अशी मागणी शहरातून होत आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.